मुंबईतील आरे कॉलनीतून धक्कादायक बातमी समोर येते आहे. पत्नीच्या कृत्यानं सारा महाराष्ट्र हादरून गेलाय. राजश्री आहिरे, वयवर्ष 35 असं आरोपी महिलेचं नाव आहे. तिचा पती भरत लक्ष्मण हा मेकअप आर्टिस्ट आहे. राजश्री ही चंद्रशेखर पडग्याची व्यक्तीच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. मात्र तिच्या रिलेशनशिपमध्ये पती अडसर ठरत होता, त्यामुळे तिनं त्याच्या हत्येचा प्लॅन आखला. गेल्या महिन्याभरात भरतला त्याच्या पत्नीच्या अफेअरबाबत माहिती मिळाली होती. भरतनं याबाबत राजश्रीला विचारणा केली. नंतर चंद्रशेखरला फोन केला. त्यानं भरतला आरे कॉलनीतील परिसरात बोलावून घेतलं. भरत आणि राजश्री दोघंही चंद्रशेखरला भेटण्यासाठी गेले. यावेळी चंद्रशेखरनं त्याच्यावर हल्ला चढवला. चंद्रशेखरनं भरतच्या छातीवर, पोटावर आणि शरीराच्या इतर भागांवर ठोसे मारण्यास सुरुवात केली. त्याच्यासोबत रंगा नावाचा व्यक्तीही उपस्थित होता. चंद्रशेखर जेव्हा भरतला मारहाण करत होता तेव्हा रंगानं त्याचा हात मागून धरले होते. राजश्री समोर हा सर्व प्रकार सुरू होता, मात्र तरीही तिनं यात हस्तक्षेप घेतलेला नाही. या हल्ल्यानंतर स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा आरोपी फरार झाले. पतीला रुग्णालयात नेण्याऐवजी तिनं त्याला घरी नेलं. 3 दिवस उपचाराशिवाय घरातच ठेवलं. प्रकृती खालावल्यानं त्याच्या 2 मुलांना वडिलांची बिघडत चाललेली तब्येत बघवली नाही. त्यांनी नातेवाईकांना याची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी भरतला मालाड पूर्वेकडील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. भरतच्या मुलीनं दिलेल्या जबाबामुळे हे प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी सखोल चौकशी करत आरोपी महिलेला अटक केली असून इतर 2 फरार आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.